डाळ पालक करायची? थांबा, हा छोटासा बदल संपूर्ण dal palak recipe अतिशय चविष्ट बनवेल. बहुतेक लोक इथेच चुकतात. योग्य पद्धत, योग्य प्रमाण जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाच.
नमस्कार, आज आपण बघणार आहोत dal palak recipe. अतिशय सोपी आणि कमी साहित्यात बनणारी अशी ही रेसिपी. तर यासाठी मी घेतली आहे एक गड्डी पालक, ती निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, एक टोमॅटो, थोडे शेंगदाणे, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी ही बा पालक बारीक चिरून घेते. पालक मी धुवून मग चिरत आहे. शक्यतो पालक धुवून मग चिरायची, म्हणजे त्याच्यातले जे पौष्टिक घटक असतात ते पाण्यात निघून जात नाही. काही लोक चिरल्यानंतर धुतात, पण पाण्यामध्ये ते सगळे पौष्टिक घटक जे पालकमध्ये असतात ते सगळे निघून जातात. तर पहिली पालक धुवून मग आपण आता चिरूयात. पालक मी बारीक बारीक चिरून घेते. <clears throat> अशा पद्धतीने सगळी पालक चिरून घ्यायची. अशा प्रकारे आपण पालक बारीक चिरलेली आहे. आता आपण एक कुकर घेऊया. टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे. गॅसवर कुकर ठेवला आहे. मिरच्या मोठ्या मोठ्या चिरून घेतल्या आहे. आता कुकरमध्ये मी तेल टाकते. लसूण ठेचून घेऊया. कुकरमध्ये मी तेल टाकलंय, त्यामध्ये आता हा लसूण टाकते. लसूण चांगला परतला की त्यामध्ये मिरची, टोमॅटो, ह्यातच मी आता टोमॅटो टाकलाय. ह्यामध्ये आता हळद टाकते. एक चमचा हळद टाकली. आता ह्यातच पालक, डाळ हे सगळं आपण आता शिजायला टाकणार आहे. डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती मी ह्यात टाकते. बारीक चिरलेली पालक, त्याचबरोबर हे शेंगदाणे, ह्यात मी एक दीड चमचा मीठ टाकते आणि ह्यात थोडं पाणी टाकून आता हे मी शिजायला ठेवणार आहे. एक अर्धा तांब्या पाणी टाकते, थोडंसं अजून टाकूया, म्हणजे एक पाऊण तांब्या आपण ह्यामध्ये पाणी टाकूया आणि ह्याला झाकण लावून एक पाच शिट्ट्या घेऊया. ही खूप पटकन अशी होणारी रेसिपी आहे. मीडियम फ्लेमवर मी गॅस ठेवला आहे. एक पाच शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद करणार आहे. कुकरचं झाकण खोललं आहे. अशा प्रकारे आपली dal palak recipe तयार आहे. आता आपण ती थोडीशी हटून घेऊया. हटून घेतल्यामुळं dal palak एकदम एकजीव होते. हटल्यानंतर पालक एकदम एकजीव झाली आहे, आपण बघू शकतो. अशा प्रकारे अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.